ऐकताय ना याचा आवाज? अगदी कुरकुरीत असे हे कोबी मंचूरियन आपले तयार आहेत. बाहेर विकत मिळणाऱ्या दोन प्लेट कोबी मंचुरियनच्या भावामध्ये तुम्ही असे संपूर्ण कुटुंबासाठी पोट भरेल इतके कोबी मंचूरियन घरच्या घरी तयार करू शकता. ते कसे, तर त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. वरून कुरकुरीत आणि आतपर्यंत छान असे भाजलेले असे कोबी मंचूरियन दिसायला जसे सुंदर दिसतात तितकेच खायला देखील अप्रतिम चवीला लागतात. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर कोबी मंचूरियन बनवण्यासाठी इथे मी एक मध्यम आकाराचा कोबी घेतला आहे. वजनी प्रमाण म्हटलं तर चारशे ते साडेचारशे ग्रॅम इतका हा कोबी आहे. तर आता आपण हे किसून घेणार आहोत. तर हे मी किसणीवरतीच अगदी मोठं मोठं किसून घेते. जर तुमच्याकडे भाजी चिरण्याचा जो चॉपर असतो त्यामध्ये देखील तुम्ही हे बारीक करून घेऊ शकता. तर हे आपल्याला जास्त बारीकसर असं नाही किसायचं, अगदी हलकंसं मोठं असलं तरी देखील चालेल. तर इथे बघा संपूर्ण कोबी हा मी किसून घेतलाय. तुम्ही हे बघू शकता जास्त बारीक नाहीये, अगदी मोठं मोठंच हे किसून घेतलंय. तर आता हा जो किसलेला कोबी आहे तो आपण मोजून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला प्रत्येक साहित्याचे जे प्रमाण आहे ते अगदी परफेक्ट घेता येईल आणि त्यामुळे आपले जे कोबी मंचूरियन आहे ते अगदी बाहेर गाड्यावर मिळतात तसे अगदी कुरकुरीत तयार होतील. तर हे बघा या वाटीने मी पाच वाट्या हा किसलेला कोबी घेतला आहे. तर आता याच वाटीने आपल्याला बाकीचं जे प्रमाण आहे ते देखील घ्यायचं आहे. तर आता या किसलेल्या कोबीवरती आपण काही मसाले देखील घालू. तर इथे मी अर्धा चमचा हळद घालते, त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि एक चमचा लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. तर बाहेर गाड्यावर जसे कोबी मंचूरियन मिळतात अगदी सेम तशीच टेस्ट येण्यासाठी इथे मी एक ते दोन चमचे सोया सॉस घालते. तर यामुळे अगदी सेम तशीच चव येते. तर आता हे आपण एकदा मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून जे मसाले आहेत लाल तिखट हळद ते कोबीला छान असे कोट होतील. तर यामध्ये आपण कुठलेही जास्तीचे मसाले नाही वापरणार, तरी देखील हे कोबी मंचूरियन चवीला अप्रतिम लागतात. तर आता यामध्ये मी एक चमचा आलं लसूण पेस्ट घालते. त्याचबरोबर याला रंग छान येण्यासाठी इथे मी अगदी पाव चमचा खायचा रंग घालते. त्याचबरोबर आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे एक वाटी मैदा. जर तुम्ही मैदा वापरणार नसाल तर तुम्ही यामध्ये गव्हाचं पीठ देखील एक वाटी घातलं तरी देखील चालेल. त्याचबरोबर याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे. कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळे आपले जे मंचुरियन आहेत ते अगदी कुरकुरीत होतात. जर कॉर्नफ्लॉवर जर नसेल तुमच्याकडे तर काय करायचं, तर यामध्ये तुम्ही पोह्याची पावडर देखील घालू शकता. तर जर तुम्हाला पोह्याची पावडर घालायची असेल तर पोहे हलकेसे कढईमध्ये गरम करायचे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याची पावडर बनवून घ्यायची आणि अर्धी वाटी आपण यामध्ये पोह्याची पावडर घालायची. तर आता हे आपण एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर सुरुवातीला हे थोडंसं आपल्याला घट्टसर वाटेल, पण जसजसं आपण हे मिक्स करत जाऊ तसतसं हे पातळसर होत जातं. कोबीमध्ये भरपूर प्रमाणात पाणी असल्यामुळे यामध्ये आपल्याला पाणी घालण्याची अजिबात गरज पडत नाही. तर आता इथे आपलं हे छान असं बॅटर तयार आहे. तर ज्या पद्धतीने आपण भज्यासाठी पीठ भिजवतो अगदी त्यापेक्षा थोडंसं हे आपल्याला घट्टसरच हवं आहे. ज्यावेळी आपण तेलामध्ये मंचुरियन सोडतो त्यावेळी आपल्याला पाण्याचा हात लावूनच हे पीठ घ्यायचं आहे, जेणेकरून ते हाताला चिटकणार नाही. तर इकडे मी लो मीडियम गॅसवरती अगदी कडकडीत असं तेल गरम करून घेतले. तर आता यामध्ये आपण अगदी छोटे छोटे अशा पद्धतीने मंचुरियन हे तेलामध्ये सोडूया. मंचुरियन आपल्याला जास्त जवळ नाही सोडायचे, नाहीतर ते एकमेकाला चिटकू शकतात. तर हे बघा, अगदी तेल खेळतं ठेवायचं आणि हे मंचुरियन आपण तेलात सोडूया. मंचुरियन तेलात सोडल्यानंतर एक ते दीड मिनटं तरी याला टच नाही करायचं. तर हे बघा, एक ते दीड मिनिटानंतर आता हे मी हलवून घेते. तर आता आपल्याला अगदी लो मीडियम गॅसवरती सतत हलवत हे एकसारखं आपल्याला तळून घ्यायचं आहे. अगदी वरूनच दिसायला कुरकुरीत असे हे कोबी मंचुरियन दिसतायत. तर अगदी दोन ते तीन मिनिटातच हे आपले मंचुरियन फ्राय करून तयार झालेत. तर आता याच पद्धतीने आपण बाकीचे मंचुरियन देखील तळून घेऊया. तर या पद्धतीने तुम्ही देखील हे मंचुरियन नक्की करून पहा. इथे मी तुम्हाला कॉर्नफ्लॉवर नसताना काय करायचं हे देखील सांगितलेलं आहे, त्यामुळे मंचुरियन बनवताना तुम्हाला आणखीन सोपं जाणार आहे. तर इथे बघता बघता आपली दुसरी बॅच देखील तळून झाले. तर इथे मी निम्मेच मंचुरियन तळून घेतलेत. तर यामधलं तेल देखील तुम्ही बघू शकता खाली निघालेलं आहे, त्यामुळे हे अजिबात तेलकट होत नाहीत. तर याचा आवाज तुम्ही ऐकू शकता, अगदी कुरकुरीत हे झालेत मंचुरियन. तर तुम्हाला मी एक दाखवते देखील, वरून अगदी हे क्रिस्पी आहे आणि आतपर्यंत छान असे हे भाजले देखील गेलेत, सॉफ्ट झालेत आतमधून. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी लंबोदर किचनला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.